आता आपल्या चाकणमध्ये आपल्या स्वप्नांचं घर अगदी कमी बजेटमध्ये आहे, म्हणजे फक्त अगदी बारा लाख नव्याण्णव हजारात सुरू, तेही अनेक ॲम्युनिटीजसह, ज्यात आम्ही आपल्याला देतो party lawn, jogging track, basketball court, open gym, children play area, reflexology pathway, action play area, हे सर्व व आणखीन बरंच काही. तर मग करायची आहेत ना स्वतःची स्वप्न पूर्ण आमच्यासोबत. आमचा पत्ता मलेनो तथास्तु, अराई कंपनीजवळ, खराबवाडी, चाकण. संपर्क सात तीन पाच तीन शून्य शून्य चार शून्य शून्य सहा.
व्हायला हवं होतं आणि ते रिव्हिजन होऊन मग तुम्ही जे बोलले की बाबा साधारणपणे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त टॅक्स वाढायला नको, त्याच्यानंतर ते प्रत्येक वर्षी दहा दहा टक्के वाढतं, नगरपंचायत झाल्यानंतर ते व्हायला पाहिजे. मग टक्के वाढू शकतं, दोनशे टक्के वाढू शकतं. पण दोन हजार एकोणीस वीस नंतर प्रॉब्लेम असा झाला की गव्हर्नमेंट एकवीसला बदललं. त्याच्यानंतर मग त्या गव्हर्नमेंटने काही डिसिजन घेतले की त्यांना पंधरा वित्त आयोगाचे जे काही अनुदान मिळतं आपल्याला शासनाकडून, म्हणजे केंद्र शासनाकडून महाराष्ट्र शासनाला जे काही अनुदान मिळतं पंधरा वित्त आयोगाचं, तर त्याच्यामध्ये त्यांनी काही कंडिशन आपल्याला ठरवून दिलेलं असतं की बाबा तुम्हाला ह्या ह्या कंडिशन आहेत आणि त्या फॉलो करावं लागतील, त्या मीट करावं लागतील. जर ते मीट केलं नाही तर आम्ही तुम्हाला अनुदान देणार नाही. मागच्या वर्षी एकोणनव्वद स्थानिक स्वराज्य संस्थांना पंधरा वित्त आयोगाचं अनुदान मिळालं होतं. त्याचं कारण असं होतं की बाबा त्यांनी जे काही हे ठरवले होते निकष, ते निकष ते मीट केले नाही. त्याच्यामध्ये पहिली अट ही आहे की तुम्ही जो काही टॅक्स आकारता तो दोन बेसवर, एक तर कॅपिटल बेसवर किंवा मग तुमचं जे काही व्हॅल्युएशन बेस आहे.
सात आठ वाजता गाडी येऊन गेली, व्यापारी दुकान दहा वाजता उघडतात, तर तो थोडासा एक जर हे बसवला तर काही स्पॉट जे येतात कचऱ्याचे सर ते कमी होतील. आता शगुन पुढं कचरा कुणाचा येतो? बहुतेक व्यापाऱ्यांचा येतो. गाडी जर दहा साडे दहा नंतर आली तर मग हा कचरा गाडीत पडेल.
तर तो स्पॉट
सकाळी दहा साडे दहा नंतर का?
व्यापारी वर्गासाठी काही ठिकाणी म्हणजे
आणि त्याचं त्याचं जे काय आहे ना, समजा जी व्यापारी वर्गासाठी गाडी सुरू करायची त्याचं समजा थोडंसं अनाउन्समेंट झाली आधी किंवा काही जर झाली की ही व्यापाऱ्यांसाठी आपण या वेळेस सुरू करत आहोत स्पेशली, कुणी इतरत्र कचरा टाकू नये.
म्हणजे व्यापाऱ्यांचा प्रॉपर.
आणि थोडंसं जुना मोटर स्टँड आमच्या एरियात काय होत होतं,
आता बाजारपेठेतला सगळे व्यापारीच आहे आम्ही, परंतु आमच्याकडे हा प्रॉब्लेम येत नाही. थोडंसं थोडंसं
गावाला जेवढं पाणी जातं ना तेवढं तिथं वाया जातं. ते अशामुळे जातं की जे न नदीवरनं पाणी येतं आपल्याकडं, तर त्यांनी तिथे एक घरासारखं बांधलेलं आहे मोठी टाकी खाली, त्याचा आउटलेट जो आहे भरल्यानंतरचा तो बॅक साईडला टाकला आहे, त्यामुळे तो भरलेला कोणालाच कळत नाही. तर त्याचं पाणी हे तासोन तास बाहेर वाया जातं.
अं, जी पाणी टाकी आहे, आपल्या पाणी टाकीच्या जिथं मोटर लावलेलं आहे, मोटरच्या शेजारी एक टाकी.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
आता ते एक एस टी पीचा विषय आहे. पाठीमागे त्याचं बरंचसं आंदोलन वगैरे झालं, बऱ्याचशा गोष्टी झाल्या. आणि आज मी त्या स्पॉटला व्हिजिट करून आलो. तर इश्यू असा आहे, एक अं, आपल्यापैकीच कोणतरी दीक्षित आहे बाजूला, तर त्यांनी एक विषय एन जी टीमध्ये टाकला. त्यांचा विषय आहे सात सर ग्रामपंचायतचा, परंतु तो प्लॉट आपल्या हातीत असल्यामुळे मग ते त्याच्यामध्ये आपण पण त्या केसमध्ये ओढलं गेलो. तर त्या विषयामध्ये मला तुमचं अं, हे हवं की बाबा नेमकं काय करायला पाहिजे, एस टी पी तिथं झाला नाही पाहिजे असं.
आपल्याकडं रुजू झालेले आहेत. अं, त्यांचा अनुभव आपण आता ऐकलाय की कुठं कुठं होते, त्यामुळे ते मोठमोठ्या ठिकाणी होते आणि आता आपल्याकडे आलेले आहेत.
संतांच्या भूमिकेत होते सगळ्या
आणि हे हे होत असताना जेवढे लोक येतील ना तेवढं कंप्लेंट येणार. जेवढं गाव मोठे, प्रत्येक फ्लॅट जरी तुम्ही एका सोसायटीत गेलो आपण आणि शंभर फ्लॅट तर शंभर जणांचे शंभर कंप्लेंट असणार. तर एक किती वेळा आपण आता बोललो तर ते काय तुम्हाला अंदाज आलेला आहे, आयडिया आलेली, तुम्ही ते टिप्पणी करून घेतलेले आहे. मला फक्त एकच सांगायचं याच्यात की गाव स्वच्छ कसं राहील, लोकांना सर्व्हिस कशी चांगली मिळेल. कारण आपण कुठल्याही समजा इथं आलो, तुम्ही आता चांगलं बोलले म्हणून जरा जास्त वेळ लोक बसतील, नाही तर एक एक जण अजून कमी झाला असतं, जाऊ दे ते साहेब काय बरोबर वाटत नाही. पण तुम्ही रिस्पेक्ट दिल्यामुळं आता हे सगळे लोक इथं बसली किंवा तुम्ही जे ऐकून घेतले नाही, हेच हेच हे सगळ्या लोकांना जमत नाही.
म्हणजे तुम्ही रिस्पेक्ट केला.
आज तुम्ही आले, उद्या दुसरे आले तर तुमच्यासारखे असतीलच असं नाही. कारण काही गावात ज्यांचा सेंड ऑफ झालाय त्यांचं अगदी मिरवणूक काढून वाजत गाजत की हे यांनी खरंच काम चांगलं केले. म्हणजे असे काही लोक असतात, त्याच्यात तुमची अं, गणती व्हावी आमच्या राजगुरुनगरमध्ये असं मला वाटतं की ज्यावेळेस तुमचं सेंड ऑफ आम्ही करू त्यावेळेला असंच तुमच्या हातून भरीव कार्य होईल. दुसरं सांगताना मला फक्त सांगायचं की आपण आता कुठं कुठे ना अचानक व्हिजिट देत जा, तुमच्याकडे ज्या पॉईंट येतील ते काय असतील आणि एरिया वाईज वार्ड वाईज तुम्ही एक एक महिन्यानी.
आता स्वप्न पाहायची तुम्ही आणि ती सत्यात उतरवणार आम्ही. व्ही टी पी भाग्यस्थान, तब्बल दोन एकरांवर आम्ही वसवलंय तुमच्या स्वप्नांचं गाव, जिथून तळेगाव रेल्वे स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर, डी वाय पाटील कॉलेज व इंद्रायणी कॉलेज अगदी जवळ. यामध्ये आम्ही तुम्हाला देतोय सर्व ॲम्युनिटीज. तर एकदा आमच्याकडे या तर खरं. आमचा संपर्क सात शून्य नऊ शून्य शून्य दोन नऊ तीन नऊ तीन.